आहे प्रज्ञा जोशी उर्फ पुणेरी काकू. अरे आज पाडवा आहे का?
बहुतेक.
हम्म, आज पाडवा आहे का उद्या आहे? माझ्या मते आज आहे.
बघून सांगतो तुला, थांब.
सांग जरा प्लीज, विचार. मी आहे प्रज्ञा जोशी उर्फ पुणेरी काकू आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. आता मी चालली आहे कुमारकोमकडनं कोचीकडे.
नाही, उद्या आहे पाडवा.
ओके, सो माझ्या मैत्रिणी येतील एक मिनिटाच्या आत. बघ, एक मिनिटाच्या आत एक कोणतरी येतच बघायला. सो मी चालली आहे कुमारकोमवरनं कोचीकडे आणि म्हटलं इंटरनेट जायच्या आत तुमच्याशी बोलून घ्यावं. तर कोण कोण येत आहे बघू बरं थोड्या वेळात. इतकं इथे आता थोडं थोडं गरम व्हायला लागलं इथे. माझा हा नेहमीचाच ड्रेस आहे, पण माझी मैत्रीण कविताने मला आहे ना काश्मीरचा एक स्टोल दिला होता, तर मी त्याचा एक नवीन ड्रेस केला असा स्टोल घालून. आज ॲक्च्युली मी ना ते गार्डन वरेलीचं कापडाचं शिवलेलं घालणार होते, घातलं पण इतकं उकडतं इतकं उकडतंय ना की म्हणलं नकोच. नेहमीप्रमाणे मी म्हणजे मोह टाळलेला नाही आहे, पण क- बरंच कमी खाल्लंय. जसं मी सांगितलं पहिल्या दिवशी मी खूप अबब खाल्लं होतं, तसं आज नाही केलं. दोन इडल्या खाल्ल्या, सांबार खाल्लं आणि two egg white and one yellow घेतलं आणि टू स्लायसेस ऑफ ब्रेड घेतले, पण अर्धा स्लाइस ब्रेड खाल्ला. ही कोण आहे? प्रियांका शेंडगे, हॅलो. लतिका राऊत, हॅलो. थांबा मी जरा माझा हे सरळ करते कारण मला लांबच नाही आहे. अनिता निंबाळकर, हॅलो. सो आता आमचं जर्नीमधले शेवटचे दोन दिवस आहेत आणि एक, स्नेहल देशपांडे. इथे मध्ये मध्ये सिग्नल जात आहे तर सिग्नल गेला, मध्ये मध्ये सिग्नल जाणार आहे रस्त्यात तर सिग्नल गेला तर मी ठेवून देईन किंवा तुम्ही ठेवून देऊ शकता. तर मी आज सकाळी योगा केलेला आहे आणि रिसॉर्टच्या जिमला जाऊन केला आहे. कैसी है बूढ़ी? मनीष, किसी को ऐसे गंदी बातें करना तुम्हें शोभा देता है क्या? तुम्हें क्या लगता है तुम बहुत बड़ा काम कर रहे हो क्या? मैं बूढ़ी हूँ तो तुम्हारी माँ भी बूढ़ी है, हो कि है कि नहीं? तो ऐसी गंदी गंदी बातें करना सही बात नहीं है. मैं तुम्हें उड़ा रही हूँ. हाँ। मनीष कुमार को लगता है ऐसे किसी को कुछ भी बोलो तो यूट्यूब के हाथ में कोई पावर नहीं होती. ऐसा नहीं होता है.
बरं, काढलंच नाही बघ.
मैसेज तो डिलीट कर दिया मैंने आपका.
हां, तर मी काय सांगत होते, तर योगा एक तास केलेला आहे. तिने माझ्या ग्लूट्सवर, शनिवारी माझा क्लास नसतो, पण तिने एका क्लासमध्ये सुट्टी घेतली होती म्हणून तिने आज घेतला, तर बरं झालं. माझ्या ग्लूट्सवर, ग्लूट्स म्हणजे कळलं ना तुम्हाला, मांड्या आणि कंबर जिथे जोडते त्याला ते आता दोन तीन महिने काम करून जरा बरं वाटतंय. तर तेवढंच आज मी केलं. ब्रेकफास्ट केला आणि आता आम्हाला वेळ लागला आहे पुढच्या लोकेपर्यंत. आम्ही पुढच्या दोन दिवसात चूक केली होती की आम्ही रूममध्ये आल्या आल्या ते कागद असती असतात, ॲक्टिव्हिटीज काय आहेत, ऑफरिंग्स काय आहेत.
ॲक्टिव्हिटीज.
अ- अवंती, हॅलो, खूप दिवसांनी आलीस अवंती. तर ते वाचलं नव्हतं, त्यामुळे आम्ही काही मिस केलं, जसं की बोटिंग मिस केलं, कारण आमच्या डोक्यात होतं स्विमिंग पूल वापरायचा काल, तर तो वापरला. आज आम्ही मसाज करून घेणार आहोत, तर अ, आम्ही ॲरोमॅटिक मसाज करून घेणार आहोत, कारण मला एकदा ताजमधला मसाज करायचा होता, मी कधी केलेला नाही आहे. It's way expensive, पण तर काय ना, ऐंशी तिथे पंच्याऐंशी खर्च करून टाकायचा एकदाच. <laughs> म्हणजे मग आता आमच्या लेकाचा फोन आलेला दिसतोय, हो ना?
हो, त्याला सांगू का?
नको, तू घे ना, तू बोल. मी माझ्या लेकाचा कॉल डिक्लाइन करते.
हे बुंगडी. मजेत. I is on call.
हा, मी बंद करते. हा, तू बो- तुम्ही बोला.
I is I is on live live.
हं, अवंती येते, मी reply करत नाही.
We are on your on our way to Kochi.
okay. आता माझ्या लेकाचा फोन आलाय, तर योगेश साईडला बोलतोय त्याच्याशी. Hello Anish, how are you?
थांब जरा, मी त्यांना दाखवतो. We have just left the resort, Anish.
Anish नाही.
थांब, त्याला दिसत नाहीये. हम्म. हो.
आहे, पण तरी सुद्धा I I have temptation to kiss you.
हम्म.
असं माझा मुलगा आता तिकडे फोनवर आहे.
तू काय करतोस?
आई ही आई असते नाही का, मुलगा किती मोठा झाला तरी असं केल्याशिवाय तिला राहत नाही.
We are in still in Kumarakom only.
So माझा <laughs> मुलगा जेव्हा फोन करतो तर त्याला मी बाय बाय करायच्या आधी त्याचे पापू तरी दहा घेते बाबा.
Had a good time. So now another one and a half, two hours we will reach uh, Kochi.
ते दहा पापू घेतल्याशिवाय मला काही बरं पडत नाही. I mean सगळ्याच आयांचं असं असतं.
We'll keep Taj Malabar Kochi.
काही आया असतात त्या एक्सप्रेसिव्ह असतात, काही असतात त्या expressive नसतात, हो की नाही?
And, uh, since we might be reaching a uh, bit earlier than the check-in time, we might see some uh, this thing, uh, काय म्हणतात त्याला, some site, some uh, tourist attraction before checking in.
मोठा मुलगा लग्न झालेला आहे, तरी पण मी त्याला पापू तर घेतेच बाबा. Papu घेणं, हग घेणं is my, म्हणजे एक त्याला असं जवळ घेणं, that is my need, कारण I express my love by hugging people.
Hmm. The plan होतोय.
त्यामुळे मी ज्याला त्याला हग करत असते, घरच्या जवळच्या लोकांना दहा वेळा तरी हग करते दिवसातनं.
How was your day? आज परत एक
मुलाला नाही म्हणजे पण
का रे?
नवऱ्याला.
कशी आहे का दुसरी आहे की कोणाची?
सो
ओके ओके.
इकडे काहीतरी चाललंय.
हम्म.
हे काय चाललंय रे इथे? काहीतरी चाललंय.
What are they saying, Vipin?
मैत्रिणींनो, मला वाटतं पॉलिटिकल काहीतरी इथे मोर्चा वगैरे चालला होता.
Political rally. Some political rally.
So तुम्हाला एक केरळाची झलक दाखवते, थांबा.
हम्म.
हे बघा, सगळीकडे नुसतं green green, there is no open space left.
येते का ऐकू?
हे बघा.
हॅलो.
This is Kerala.
हम्म.
एकही जागा रिकामी नाही आहे, सगळं green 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 green.
Political rally. Suhan and <laughs> बर बर.
Christian आणि कोटा.
अरे, ख्रिश्चन कोटा बरोबर चाललाय हा.
हो.
अनिश.
अरे आई, प्लीज लाईव्ह वरती बोलू नकोस माझ्याशी. Don't talk on live, I don't like it.
हम्म.
Okay, Anish मला ओरडतोय, लाईव्हवर बोलू नको म्हणून.
बर, ते जाऊ दे. किती वाजले तुझे इथं?
हम्म.
काही नाही, मी नंतर बोलतो.
तर मला वाटतं मैत्रिणी, आता मी ठेवते, पण तरी असं दोन मिनिटात, सात मिनिटात तुमच्याबरोबर गप्पा मारून ठेवणं बरोबर नाही.
ठीक आहे, नाही झोपणार आहेस ना आता? मग तू उद्या बोलायचं का?
उद्या बोलतो.
चल चल, झोप. हा चल, good night.
ठीक आहे, चल bye.
Love you, love you, love you, good night.
Madhura Bapat, hello. Madhura, आज मी यंग मुलींसारखं बघ काय स्ट्रोल कसा घेतलाय बघ. आम्हाला मिळालेला आहे काश्मीरचा स्ट्रोल आणि मी तो असा घेतलेला आहे. हां, तर मी काय सांगत होते, अनिशने ठेवलंच का?
हो.
बरं. अ, हां, तर मी काय सांगत होते बरं? हां, आज थोडंसं मला वाईट वाटतंय. अ, लकी मी की तुम्ही लाईव्ह दिसताय. अगं, एवढं काही मला हे देऊ नको बाई, इतकं काही महत्त्व देऊ नको. <laughs> कळलं का? अ, हां, आज मी काय सांगत होते, तर आज ना माझी अ, आईला जाऊन सात वर्ष झाली. असे सकाळचे आठ वाजले होते आणि आठ साडेआठ झाले होते आणि अ, शेजारून, माझी आई शेजारच्या घरात राहायची, तिकडून कॉल आला आमच्या अ, वॉर्ड बॉयचा की अहो, आईला चक्कर आली. तर मला वाटलं की अ, माझ्या वडिलांनासाठी तो वॉर्ड बॉय होता आणि ऑफकोर्स आई प्रयाग हॉस्पिटलमध्ये ठेवून असंच आम्ही तिला ना केअर करायला ठेवलं होतं, म्हणजे असं जस्ट विश्रांतीसाठी. सो मी म्हटलं, आई कशी आजारी पडेल, पडले तर वडीलच आजारी पडतील नाही का, कारण वडिलांना असं वाटायचं. पण माझी आई चा कॉल आला आणि शेजारच्या बिल्डिंगमधनं मी आईच्या घरात गेले, तर ऑलरेडी आईला त्यांनी अ, म्हणजे त्या तिच्या रूममध्ये ती बेडवर अशी झोपलेली होती आणि अर्ध्या तासाच्या आत ती गेली. हे कोण होता तो ओझा होता? तो माझा मित्र हे आहे, सबस्क्रायबर आहे.
नाही नाही, दुसरा होता पण ते विचारत होता की मुंबई इंडियन्स का सीएसके?
ओझाला नाही ना काढलंस? आ?
मुंबई इंडियन्स का सीएसके असं विचारत होता तो.
हो का? हां, ए- एक ओझा म्हणून आहे, तो चालतो आहे म्हणजे.
Could relate your feeling. Yes, yes, yes. So असे सात वर्ष झालेले आहेत पण
हेमंत सावंत होता तो.
हां, ओके. सात वर्ष झाले ना, तरी जेव्हा जेव्हा आईची आठवण येते डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. असं असतं आईबरोबरचं नातं नाही का? की एक तर वयाने मी काही लहान नाही. वयाने मी पण आता साठीची होईन. माझी आई गेली ती पण एकोणऐंशीची होऊन गेली. पण तरी आईशी असं नातं असतं की ते नाहीच म्हणजे तोडता येत नाही. सो बरोबर ती योगेशच्या वाढदिवसाच्या दुसऱ्या एक दिवस सोडून गेली. तर गंमत ही होती की योगेशचा वाढदिवस होता पन्नासावा. त्यामुळे सगळे लोकं आलेले होते, म्हणजे नातेवाईक बोलवले होते. आणि गंमत म्हणजे अनिशला पण घरी बोलवलं होतं, त्यामुळे तो आलेला होता. तो शिकायला दुसरीकडे होता, पण अ, तो आला होता घरी, कारण त्याला बोलवलं होतं. त्याला म्हणलं ये बाबा, विमानाने तिकीट काढून ये, पण बाबाचा हे आहे काय पन्नासावा वाढदिवस आहे तर तू ये.
पन्नास वाढदिवस.
आणि फॉर्च्युनेटली त्यामुळे अनिश अ, घरी होता. आणि अ, आदल्याच दिवशी योगेशचा वाढदिवस झाला, तर अ, त्याच्या आधी आठवडाभर ती आठवड्यापूर्वी तिचा वाढदिवस होता ना एकवीस तारखेला. तर एकवीस तारखेला मी आणि माझे वडील अं, ओला करून ना त्या प्रयागच्या हॉस्पिटलला गेलो होतो. कारण प- प्रयागच्या इथे डेक्कनला हे नाही आहे काय असं कार पार्क वगैरे नाही आहे. तर मी म्हटलं नानांना घेऊन जायचं, त्यांचा वॉर्ड बॉय म्हणून आम्ही ओलानी गेलो. मग मी नानांना विचारलं तुम्हाला आईला काय द्यायचंय खायला? तर ते म्हणले मला ना आईला जिलबी द्यायची आहे खायला. तर मी म्हटलं ठीक आहे, मी चितळ्यांचे पेढे घेते, तुम्ही जिलबी घ्या. सो आम्ही ते जिलबी आणि पेढे घेऊन प्रयागांच्या त्या हॉस्पिटलमध्ये गेलो. अजूनही आठवत आहे, असं आतमध्ये गेल्यावर उजवीकडची जी स्पेशल रूम होती उजवीकडची, ती तिथे आई होती. तर आईने ना ते पेढे सगळ्यांना वाटले आणि पहिल्यांदा ती असं त्या प्रयागांना म्हणली, तुम्ही माझा ना दोन हजारमध्ये जीव वाचवलात, तेव्हापासून मला वरदान मिळालं. असं दोन हजार अठरापर्यंत, म्हणजे ती अठरापर्यंत होती. तर अ, ती म्हणली तुमची सर्व्हिस खूप छान आहे. अजून ती म्हणली डबा पण खूप छान आहे तुमच्या इथला. सो त्यांच्याकडे त्या ह्यांचा यायचा डबा, कोण बरं त्या गायनाकोलॉजिस्ट होत्या ना, नेरुलकर का कोणतरी, डेक्कनवरच होत्या, त्यांच्याकडे जे जे होते त्यांनी डबा सुरू केला होता. तर मग आईनी ना सगळ्यांना पेढे वाटले आणि नानांनी म्हणजे माझ्या वडिलांनी सांगितलं जिलबी म्हणून तिने अगदी चवीने जिलबी खाल्ली. आणि मग घरी आली ती. मी तुम्हाला सांगितलं की ती घरी आली साधारण तेवीस चोवीसला बहुतेक घरी आली. आणि ना तिला आम्ही माझ्या शेजारीच राहायची, तर सोफ्यावरती बसवलं, तर वडील घरात होते आणि आम्ही तिला घरी घेऊन आलो, मी आणि माझी बहीण. तर ते दोघं जण हातात हात घालून एवढे रडले, एवढे रडले.
की ते बघण्या बघण्यासारखं होतं. म्हणजे न बोलता त्यांनी इतकं प्रेम व्यक्त केलं. तर ना योगेशचा योगेशचा वाढदिवस झाला तरी अनिश होता घरी. तो एक दिवसांनी अ, जाणार होता. म्हणजे रात्रीचं फ्लाइट होतं बहुतेक त्याचं, परत जायचं. तर तिने अनिशला सांगितलं जिलबी आण. सो ती वडिलांनी दिलेली जिलबी तिला परत खावीशी वाटत होती. तर तिने ती जिलबी परत मागवली. हा त्याचा रेफरन्स आहे. आणि ती आदल्या दिवशी म्हणजे योगेशचा वाढदिवस झाल्यावरच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे I think आदल्या दिवशीच.
अठ्ठावीसलाच ना?
अठ्ठावीसलाच येस. तर ते सगळं ते सत्तावीसला झाल्यावरती तिने जिलबी आणून खाल्ली का मे बी अनिश सकाळी आला तेव्हा तिने जिलबी आणून खाल्ली, मला आठवत नाही. आणि मग मी संध्याकाळी तिच्या घरी गेले आणि इतकं खा-खा खाल्लं ना, चकली दे, चिवडा दे, सरबत दे, चहा दे, तिच्या घरातलं सगळं संपलं. तरी पण माझी भूक काही भागली नाही.